नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेत आता शासनाने तुमच्यासाठी नवीन अपडेट आणली मित्रांनो. हो, शासनातर्फे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या याद्या पूर्णपणे प्रसिद्ध केल्या जातात मित्रांनो. महाराष्ट्र राज्यात बऱ्याच ठिकाणी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या याद्या प्रसिद्ध केल्या गेल्या आहेत मित्रांनो शासनातर्फे. आणि सोबतच या याद्या तुम्हाला दोन पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे मित्रांनो. हो, एक ऑफलाईन पद्धतीने आणि दुसरा ऑनलाईन पद्धतीने. म्हणजेच एक ऑनलाईन यादी सुद्धा लागणार आहे आणि दुसरी ऑफलाईन यादी लागणार आहे. आणि सोबतच सुरुवातीला आधी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एक तात्पुरती यादी बघायला मिळेल आणि त्यानंतर एक अंतिम यादी, अशा दोन याद्या तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. गोंधळू नका मित्रांनो, काय सांगतोय बघा. एक तात्पुरती यादी आधी प्रसिद्ध होणार आहे आणि नंतर एक अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे, बरोबर. आणि सोबतच एक ऑफलाईन यादी येणार आहे आणि ती एक ऑनलाईन प्रसिद्ध सुद्धा केली जाणार आहे. मी तुम्हाला वेबसाईटवर दाखवणारच आहे. या याद्या तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता किंवा या यादीत तुमचं नाव कसं कशा पद्धतीने तुम्ही शोधू शकता याविषयी आज तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं काम फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तुम्ही व्हिडिओ स्किप करता आणि त्यानंतर परत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत बसता मित्रांनो. त्यासाठी सर्वांना आता सांगणं आहे माझं की स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन याद्या तुम्हाला मी आधी सांगितलं की दोन याद्या शासनातर्फे प्रसिद्ध केल्या जाणार आहेत, बरोबर. तर यामध्ये महाराष्ट्र राज्यातल्या बऱ्याचशा ज्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन, लक्षात घ्या, तुमच्या ज्या नगरपालिका किंवा महानगरपालिका असतील यांच्या ज्या वेबसाईट आहेत, तुम्ही जर गुगलवर टाकलं एखादं, समजा माझं आता जळगाव म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, बरोबर, तसं तुमचं एखादं सांगली म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, तर तुमचं जे महानगरपालिका किंवा नगरपालिका तुमची जी असेल त्या नगरपालिकेचं नाव टाका आणि त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर यादी दाखवली जाईल. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवणारच आहे लाईव्ह, परंतु त्याआधी सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. तर महाराष्ट्र राज्यात आता बऱ्यापैकी बऱ्याचशा ठिकाणी या याद्या प्रसिद्ध केल्या जातात, म्हणजे अजूनही काही ठिकाणच्या याद्या प्रसिद्ध करायच्या बाकी आहेत मित्रांनो, म्हणजे प्रसिद्ध व्हायच्या बाकी आहेत, बरोबर. सोबतच एक यादी तुम्हाला ऑनलाईन अशा पद्धतीने मिळणार आहे आणि दुसरी यादी ही तुमच्या अंगणवाडी सेविकांजवळ तुम्ही जे फॉर्म जमा करताय, काय सांगतोय, तुमच्या अंगणवाडी सेविकांजवळ तुम्ही जे फॉर्म जमा करताय ते फॉर्म शासनाजवळ जमा झाल्यानंतर त्यांच्यामार्फत तुम्हाला नवीन यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजे तुमच्या अंगणवाडीतच तुम्हाला एक तात्पुरती यादी आणि दुसरी अंतिम यादी अशा दोन्ही याद्या तुम्हाला अंगणवाडीत सुद्धा बघायला मिळणार आहे आणि शासनाच्या वेबसाईटवर सुद्धा या याद्या बघायला मिळणार आहेत मित्रांनो. त्यामुळे आता गोंधळू नका. आणि सर्वात महत्त्वाचं लक्ष द्या, जर तात्पुरत्या यादीत जर तुमचं नाव नसेल, लक्षात घ्या, मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा कमेंट आले आहेत, आतापर्यंत तुमच्या मनात अजूनही जे प्रश्न आहेत संजय गांधी निराधार योजनेबद्दल आणि PM किसान योजनेबद्दल, आतापर्यंत भरपूर तुमच्या मनात काही काही भरून ठेवलं मित्रांनो. खरं सांगतो तुम्हाला, लक्ष द्या, शासनातर्फे डायरेक्ट वरतून जो GR आला होता मागचा, त्यामध्ये डिक्लेअर केलं होतं की जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा PM किसान योजनेचा लाभ घेत असाल आणि जर तुम्ही या योजनेस पात्र ठरले, काय सांगतोय बघा, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा PM किसान योजना किंवा अन्य कोणतीही शासनाची योजना, केंद्र शासनाची तुमची श्रावणबाळ योजना असो, अपंग योजना, कोणतीही योजना असू द्या, जर या योजनेत तुम्ही लाभ घेताय तर या योजनांसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायची गरज नव्हती, तरी सुद्धा तुम्ही भरले, बऱ्यापैकी भरले, मला माहिती आहे. पण शासनातर्फे तरतूद होती की तुम्ही जर या योजनांचा लाभ घेताय तर तुमचं आधार सीडिंग ऑलरेडी झालेलं आहे, म्हणजे तुमचा डाटा शासनाकडे ऑलरेडी गेलेला आहे, म्हणजे आधीपासून गेलेला आहे, त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायची गरज नव्हती. फक्त तुमच्या अंगणवाडी सेविकांजवळ ऑफलाईन अर्ज जमा करायचे होते, त्याला तुमचे डॉक्युमेंट वगैरे लावून सर्व ऑफलाईन अर्ज तुम्हाला जमा करायचे होते, बरोबर. आता हा मुद्दा बाजूला ठेवा, आपला हा मुद्दा नाही आहे. मुद्दा आहे तुमचा बघा की जर संजय गांधी निराधार किंवा PM किसान या वेगवेगळ्या योजनांचा जर तुम्ही लाभ घेताय तर तुम्हाला जर तुम्ही या योजनेत पात्र ठरले, म्हणजे या योजनांची जेव्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जेव्हा अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल तेव्हा जर तुम्ही या योजनांसाठी पात्र ठरले तर तुम्ही अवश्य लाभ घेऊ शकताय. म्हणजे असं नाही की तुम्ही पात्र ठरणारच आहे, म्हणजे तुम्ही संजय गांधी निराधार किंवा PM किसान योजनेचा लाभ घेताय तर तुम्ही पात्र ठरणारच असं नाहीये. शासनातर्फे ठरवलं जाणार आहे की तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात, आणि जेव्हा तुम्ही पात्र ठरणार त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे मित्रांनो, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर झाला आता हे सर्व क्लिअर. त्यानंतर राहिले ज्या भगिनी आहेत किंवा महिला आहेत, बरोबर, तर ज्यांना शासनाच्या कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नाहीये, बरोबर, तर तुम्हाला मी आधी सांगितलं की दोन पद्धतीने तुमची यादी लागणार आहे, एक ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑफलाईन तुमच्या अंगणवाडी सेविकांजवळ या याद्या येणार आहेत, त्या याद्यांमध्ये जर तुमचं नाव नसेल, तात्पुरत्या स्वरूपातील जी पहिली यादी प्रसिद्ध होईल त्यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर काळजी करू नका, ती यादी फक्त तुम्हाला तुमचं नाव यादीत आहे का किंवा तुम्ही अर्ज भरलाय का हे दाखवण्यासाठी राहणार आहे. जेव्हा अंतिम यादी लागणार आहे, अंतिम यादी जेवढेही लाभार्थी असणार आहे त्यांना या योजनेचा 100% लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर ही गोष्ट आधी लक्षात घ्या. तर आता झालं तुमच्या मनात अंतिम याद्या कशा पद्धतीने लागणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्याच्या लागणार आहेत, तुम्हाला लाईव्ह स्क्रीनवर दाखवणारच आहे मी. तर चला आता डायरेक्ट वळूया आपल्या लाईव्ह स्क्रीनकडे. तर लक्ष द्या मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या याद्या आहेत त्या कोणकोणत्या जिल्ह्यात प्रसिद्ध झाल्या आहेत आपण इथं लाईव्ह बघणार आहे मित्रांनो. हो मित्रांनो, तर लक्ष द्या, इथं सर्वात आधी तुम्हाला आता मी धुळे जिल्ह्याची यादी दाखवणार आहे मित्रांनो. धुळे जिल्ह्यामार्फत यादी प्रसिद्ध केली गेली मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता, इथं तुमच्या समोर धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन टाकतो बघा आणि सर्च करतो.
सर्च केल्या केल्या तुम्ही लाईव्ह बघू शकता, तुमच्या समोर इथं 2 नंबरला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा पर्याय दाखवला जातोय मित्रांनो. तुम्ही असं नाही मित्रांनो की एडिटिंग करतोय, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डेस्कटॉप साईट करा किंवा तुमच्या मोबाईलमध्ये direct Dhule municipal corporation search करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं हा पर्याय दिसणार आहे मित्रांनो. तर या पर्यायावर इथं क्लिक करतो, त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकता मित्रांनो, धुळे महानगरपालिका इथं बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी आलेली मित्रांनो. वार्ड नंबर 1 पासून 15 पर्यंत टोटल पूर्ण वार्ड नंबर 1 पासून ते 19 पर्यंत आहे, म्हणजेच टोटल 15 याद्या इथं प्रसिद्ध केल्या गेल्या मित्रांनो. असं नाही की तुम्हाला फक्त फेक दाखवतो मित्रांनो. इथं डाउनलोड पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही लाईव्ह बघू शकता, इथं यादी आपल्या समोर ओपन झालेली आहे. इथं डायरेक्ट लाईव्ह बघू शकता तुम्ही वरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी धुळे महानगरपालिका धुळे, बरोबर. इथं तर या यादीमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे याचं एक सॅम्पल मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला तुमचं नाव दाखवलं जाणार आहे, त्यानंतर तुमचा पत्ता, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख, त्यानंतर तुमचं लिंग जे असेल, आधार क्रमांक तुमचा या रकान्यात येणार आहे, त्यानंतर पिनकोड, तुम्ही जी माहिती भरली असेल मित्रांनो ती पूर्ण माहिती इथं दाखवली जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथं. त्यानंतर जिल्हा, तालुका जो असेल तो, त्यानंतर महिलेचं लग्नापूर्वीचं, लक्ष द्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आधी फॉर्ममध्ये नमूद केला होता की महिलेचं लग्नापूर्वीचं नाव जे असेल ते इथं येणार आहे. त्यानंतर नारी शक्तीचा प्रकार आता इथं बघू शकता तुम्ही, नारी शक्तीचा प्रकार बऱ्याचशा महिलांनी टाकलेला नाहीये मित्रांनो. तर त्यानंतर वैवाहिक स्थिती येणार आहे, योजना दिलेला नाहीये. त्यानंतर बँकेचे नाव येणार आहे, तुमची जी बँक असेल ती पूर्ण बँकिंग डिटेल तुमची इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही धुळे जिल्ह्यामार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी इथं प्रसिद्ध केली गेलेली मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो धुळे महानगरपालिकेतर्फे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी प्रसिद्ध केली गेली मित्रांनो. आणि अशाच हळूहळू सर्व महाराष्ट्रातील, पूर्ण महाराष्ट्रातील जेवढेही जिल्हे आहेत सर्वांची यादी तुम्हाला लवकरच या याद्या बघायला मिळतील मित्रांनो. तशी अपडेट तुम्हाला लवकरच कळवली जाईल. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.